लालबागच्या राजाच्या गव्हर्निंग बॉडीमध्ये, कार्यकारी मंडळामध्ये आता अनंत अंबानींना इथल्या मंडळाने मानाचं स्थान दिलेलं आहे. ते एक या मंडळाचे आश्रयदाते बनलेले आहेत. माझ्या मते ही मोठी घटना आहे. अंबानींसारख्या उद्योगपती घराण्यातला एक वारस एखाद्या गणेश मंडळाचा जेव्हा आश्रयदाता बनतो तेव्हा लोकांच्या भुवया उंचावल्या जातात. काही काळाने लालबागच्या राजाला अंबानींचा राजा किंवा अंबानींचा गणपती म्हणू लागले लोक, मला आश्चर्य वाटणार नाही. गणेशोत्सव हा महाराष्ट्राच्या सामाजिक जीवनातला एक महत्त्वाचा आणि आनंदाचा उत्सव आहे. मित्र हो, जे नास्तिक आहेत, जे एरवी देवळात जात नाहीत, देवाची प्रार्थना करत नाहीत, देवाची पूजा करत नाहीत, त्यांचाही अनेकांचा सहभाग या गणेशोत्सवात असतो. आणि या उत्सवाचं स्वरूप फक्त धार्मिक नाही हे आपण वारंवार लक्षात घ्यायला पाहिजे. यामध्ये सर्व जातीचे, सर्व धर्माचे लोक सहभागी होतात. याचं स्वरूप धार्मिक असण्याबरोबर सामाजिक आणि सांस्कृतिक सुद्धा आहे आणि त्याला आता राजकीय किनार सुद्धा प्रखरपणे लाभली आहे, हे आपण लक्षात घ्यायला हवं. मी हे तुम्हाला अनुभवाने सांगतोय, कारण लहानपणापासून म्हणजे एकोणीसशे साठ नंतर गिरगावात वाढल्यामुळे या गणेशोत्सवाशी माझा अगदी जवळून संबंध आलेला आहे. दादर, गिरवा गिरगाव वगैरे मराठी भागामध्ये, मुंबईतल्या मराठी भागामध्ये राहिलेल्याला गणेशोत्सवाचा स्पर्श झाला नाही असं असू शकत नाही. आणि मुंबईतला सगळ्यात पहिला गणेशोत्सव तर लोकमान्य टिळकांनी गिरगावातूनच सुरू केला होता, हे आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. पण गेली काही वर्ष या उत्सवाचं स्वरूप जे बदलत आहे ते अत्यंत चिंताजनक आहे. सुरुवातीला या उत्सवातून कार्यकर्ते तयार व्हायचे, आता या उत्सवातून अट्टल राजकारणी तयार होतात, उद्योगपती त्यामध्ये पैसा घालतात, राजकारणी त्यामध्ये आपली प्रतिष्ठा लावतात आणि इतका मोठा आवाज, ध्वनी प्रदूषण निर्माण करतात की सामान्य माणसाला या उत्सवातल्या बहुतेक उत्सव संस्थांचा, बहुतेक ठिकाणी होणाऱ्या कार्यक्रमांचा ताप होतो, त्याची डोकेदुखी झाली आहे. परंतु माणसं वैतागलेली असली, संतापलेली असली तरी गणेशोत्सवाचा शंभराहून अधिक वर्षांचा इतिहास लक्षात घेऊन गप्प बसतात, नाराजी व्यक्त करतात, परंतु फार काही करत नाहीत. आणि मग राजकारणी किंवा या उत्सवाचे कार्यकर्ते अलीकडच्या काळामध्ये बेबंदपणे वागत असले तरी त्यांच्यावर कारवाई करण्याची हिंमत खुद्द सरकार सुद्धा दाखवत नाही, कारण हा उत्सव लोकप्रिय आहे, तो मराठी माणसांचा आवडता उत्सव आहे. त्यामुळे या उत्सवातल्या कार्यकर्त्यांवर जर कारवाई केली तर नाराजी आपल्याला ओढवून घ्यावी लागेल अशी प्रशासनाला भीती वाटते. यावर्षी सुद्धा हा उत्सव अतिशय जोशात आणि जोमात महाराष्ट्रातल्या सर्व शहरात साजरा होतोय. महाराष्ट्राबाहेर सुद्धा आता तो पोहोचलेला आहे, उत्तर भारतात सुद्धा साजरा करतोय. अलीकडेच मी जयपूरला जाऊन आलो. काल तिथे मोठ्या प्रमाणावर गणेश चतुर्थीच्या मिरवणुका निघत होत्या, गणेश मूर्तीची स्थापना होत होती, हे लक्षात घ्या.
यावर्षी सर्वाधिक चर्चा जर कोणाची असेल तर नेहमीप्रमाणे लालबागचा राजा या गणपतीची मंडळाची आहे. गेली काही वर्ष लालबागचा राजा खूप गाजतो आहे. इथे अमिताभ बच्चनपासून मोठमोठे सेलिब्रिटीज येतात, अंबानीसारखे उद्योगपती येतात, माणसं खचाखच गर्दी करतात. आणि जेव्हापासून लालबागचा राजा नवसाला पावतो हे प्रसिद्ध झालंय, जे अत्यंत खोटं आहे, जी अंधश्रद्धा आहे, तेव्हापासून तर लाईनी वाढलेल्या आहेत. लालबागचा लालबागच्या राजाचे कार्यकर्ते लोकांशी अनेक वेळा वाईट वागलेले आहेत, हिंसकपणे वागलेले आहेत, त्याविरुद्ध तक्रारी झालेल्या आहेत, तरी गर्दी काही कमी होत नाही. अलीकडच्या काळामध्ये लालबागच्या राजाच्या स्वयंसेवकांमध्ये एक व्यावसायिकता आलेली आहे. लोकांशी वागणं किमान सौजन्याचं जरी असतं, एखाद्या कार्यकर्ता वाईट वागला तर मंडळ त्यावर कारवाई करते, लक्षात घ्यायला पाहिजे. पण यावर्षी हा लालबागचा राजा राजा गाजतोय तो अंबानी यांनी या राजाला जो प्रसाद चढवलेला आहे त्यामुळे. अंबानी कुटुंबातला एक वारस अनंत अंबानी याने लालबागचा राजाला सोन्याचा वीस किलोचा मुकुट यावेळेला अर्पण केलेला आहे. स्वतः अनंत अंबानी हे करायला तिथे आलेले होते, त्यांचं मोठं स्वागत झालं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लालबागच्या राजाच्या गव्हर्निंग बॉडीमध्ये, कार्यकारी मंडळामध्ये आता अनंत अंबानींना इथल्या मंडळाने मानाचं स्थान दिलेलं आहे. ते एक या मंडळाचे आश्रयदाते बनलेले आहेत. माझ्या मते ही मोठी घटना आहे. अंबानींसारख्या उद्योगपती घराण्यातला एक वारस एखाद्या गणेश मंडळाचा जेव्हा आश्रयदाता बनतो तेव्हा लोकांच्या भुवया उंचावल्या जातात. काही काळाने लालबागच्या राजाला अंबानींचा राजा किंवा अंबानींचा गणपती म्हणू लागले लोक, मला आश्चर्य वाटणार नाही. अंबानींनी हा जो मुकुट दिलेला आहे वीस किलो सोन्याचा असं सांगितलं जातं, त्याची किंमत अनेक मर्सिडीज गाड्यांएवढी आहे, साधारण पंधरा कोटीच्या वर याची किंमत जाते. एवढा महागडा नैवेद्य किंवा महागडी भेटवस्तू लालबागच्या राजाला अंबानींनी का बरं दिली असावी? अनेक तर्क यामध्ये व्यक्त होत आहेत. काही जण म्हणतायत अंबानींची श्रद्धा आहे गणपतीवर, त्यांनी हे म्हणून हे केलं असेल, त्यांच्या दृष्टीने पंधरा वीस कोटी रक्कम काही मोठी नाहीये, वीस किलो सोनं म्हणजे त्यांच्या दृष्टीने मोठं नाहीये, हजारो कोटींचं एम्पायर आहे. त्यामुळे त्यांच्या एका मुलाला जर असं वाटलं की आपण अशा प्रकारे मुकुट भेट द्यावा आणि देवाचे आशीर्वाद घ्यावेत तर ते आश्चर्य काय. पण या भोळसट विश्वासावर अनेक जण विश्वास ठेवायला तयार नाहीत किंवा अनेकांना हा युक्तिवाद मान्य नाही. अंबानींना जर मुकुट भेट द्यायचा असेल तर मुंबईमध्ये काही फक्त लालबागचा राजा हा गणपती नाही, ते सिद्धिविनायकाला जाऊन अशा प्रकारे वीस किलोचा पंचवीस किलोचा कितीही किलो सोन्याचा मुकुट भेट देऊ शकत होते. इतर कुठच्या गणपतीला जाऊन हे देऊ शकत होते. मुंबईत महाराष्ट्रात गणपतींची देवळं काही कमी नाही आहेत. त्यामुळे गणपतीविषयी जर श्रद्धा व्यक्त करायची असेल तर लालबागच्या राजाशिवाय अनेक गणपती उपलब्ध आहेत, तरीसुद्धा अनंत अंबानी यांनी लालबागच्या राजालाच हा वीस किलो सोन्याचा कोट्यवधी रुपयांचा मुकुट दिलेला आहे. याच्या पाठी काहीतरी एक अर्थशास्त्र असणार, एक तर्कशास्त्र असणार असा युक्तिवाद केला जातोय. अंबानींना गव्हर्निंग बॉडीमध्ये घेण्याचं मानस्थान असलं तरी घेण्याचं काय कारण आहे? अंबानी आणि लालबागचा राजा यांचं काही कोलॅबोरेशन होत आहे का? या कोलॅबोरेशनमधून एखादं कायमस्वरूपी मंदिर उभं करण्याचा या लोकांचा विश्वास आहे का?
तसा प्रयत्न ते करतायत का? तशी परवानगी ते सरकारकडे मागतील का? म्हणजे कदाचित सरकारकडून प्लॉट घेतील किंवा अंबानी प्लॉट घेतील. अंबानींना काहीच अशक्य नाही. इतका प्रॉफिट त्यांच्या कंपन्या मिळवत आहेत, एखादा प्लॉट घेणं या भागामध्ये लालबागमध्ये त्यांना काही अशक्य नाही आहे. तिथे एक कायमस्वरूपी मंदिर उभं करायचं, जसं पुण्यामध्ये झालेलं आहे दगडूशेठ गणपतीचं कायमस्वरूपी त्या प्लॉटवरती आता देऊळ झालेलं आहे आणि तिथे भाविक येतात वर्षभर. तसं काही करायचा विचार आहे का? कारण जर अनंत अंबानी यांनी ही गुंतवणूक केलेली आहे कोट्यवधी रुपयांची, तर त्यापाठी काही व्यापारी विचार असणारच असं लोक ठामपणे सांगतायत. अंबानी अशा प्रकारच्या व्यावसायिक विचारा पलीकडे काहीही करत नाहीत. ते त्यांच्या प्रत्येक कृतीमागे व्यावसायिक विचार असतो हे लक्षात घ्या. त्यामुळे केवळ प्रतिष्ठेसाठी, केवळ श्रद्धेपोटी ते या गोष्टी करणार नाहीत. काहीतरी योजना असावी. त्या योजनेची सुरुवात या मुकुटापासून झालेली आहे आणि गव्हर्निंग बॉडीवर अनंत अंबानींना घेऊन झालेली आहे. हे जे व्यावसायिकरण आहे, हे जे व्यापारीकरण आहे, ते खूप लोकांना चिंताजनक वाटतंय. पण मित्र हो, लक्षात घ्या, लालबागच्या राजासारखे जे काही गणपती आहेत त्यांचं व्यापारीकरण हे गेल्या अनेक वर्षांपासून चालू आहे. लालबागचा राजा पूर्वीपासून आहे, त्याच्या बाजूला पण दोन चार मोठे गणपती आहेत. पण लालबागच्या राजांनी जे मार्केटिंगचं तंत्र वापरलेलं आहे, तेवढ्या हुशारीने वापरलेलं आहे की आता मोठमोठे सेलिब्रिटी तिथे येतात, राजकारणी तिथे येतात. उद्धव ठाकरेंपासून सगळे राजकारणी येतात, अमिताभ बच्चन येतो, शाहरुख खान येतात, छोटे मोठे सगळे ॲक्टर येतात, वेगवेगळे उद्योगपती सुद्धा येतात, त्यानंतर संगीतकार येतात, गायक येतात. सर्वांना लालबागचा राजाचा आशीर्वाद हवा असतो. म्हणजे लालबागचा राजाने आशीर्वाद दिला नाही तर कदाचित त्यांचं काही भलंच होणार नाही असा समज आहे. आणि या देशामध्ये अंधानुकरण चालतं, त्यामुळे सेलिब्रिटी जे करतात, बडे लोक जे करतात त्याप्रमाणे सामान्य माणसं करतात. जर बड्या लोकांचा या अंधश्रद्धेवर विश्वास असेल की लालबागचा राजा नवसाला पावतो, तर सामान्य माणूस कशाला मागे राहतोय? जर अंबानींना लालबागचा राजा भरभरून देणार असेल तर आपल्यालाही त्यातला थोडा प्रसाद मिळावा म्हणून सामान्य माणसं तिथे रांग लावतात. पण लक्षात घ्या, हे निव्वळ मार्केटिंग आहे आणि लालबागचा राजाचं जे मंडळ आहे त्यांनी ते पद्धतशीरपणे केलेलं आहे. पहिल्यांदा त्यांनी युती केली ती टेलिव्हिजन मीडियाशी. टेलिव्हिजनला अशी दृश्य, अशी व्हिज्युअल्स लागतात. सर्व टेलिव्हिजन चॅनलनी लालबागचा राजाचंच गेल्या काही वर्षामध्ये सर्वात जास्त कव्हरेज करून त्यांची फुकटात प्रसिद्धी केली. आता टेलिव्हिजन चॅनलला ही मंडळी काय देतात काय देत नाहीत हा एक संशोधनाचा विषय आहे, पण अशा प्रकारे मार्केटिंग केलं आहे आणि टेलिव्हिजन चॅनलच्या मदतीनेच लालबागचा राजा हा नवसाला पाव पावतो ही अफवा सर्वत्र पसरवण्यात आलेली. लक्षात घ्या, ही अफवा आहे. मी पुन्हा पुन्हा सांगतोय, लालबागचा राजा हा इतर गणपतीसारखाच गणपती आहे. त्याचं उगाच दैविक दैव दैवतीकरण करू नका, त्याच्या निमित्ताने अफवा पसरवू नका. उद्या तो गणपती जर खरोखरच जागृत झाला तर त्यालाही आवडणार नाही. तो याला बुद्धिविनायक म्हणतात, तो बुद्धीचा देव आहे, तेव्हा नवसाला पावतो वगैरे सगळ्या थापा आहेत. हे मार्केटिंगचं तंत्र आहे, ते यशस्वी झालेले लालबागच्या राजाच्या बाबतीत. आणि तुम्ही बघितलं काल पहिल्या दिवशी किती पैसे जमा झाले याची व्हिज्युअल्स आज प्रसिद्ध झालेली आहेत. अरे तुम्ही गणेशोत्सव हा श्रद्धेने साजरा करता, हा सांस्कृतिक गोष्टींसाठी साजरा करता, हा धार्मिक विचाराने साजरा करता की पैशासाठी साजरा करता? पहिल्या दिवशी किती लाखो रुपये जमा झाले, ती कॅश लोकांसमोर दाखवण्यात आणि त्याचं प्रदर्शन करण्यात काय हेतू आहे या मंडळाचा? माझा हा प्रश्न आहे या मंडळाला की जरा आवरा स्वतःला. तुम्ही पैशाचं प्रदर्शन करून लोकांना भूल घालू इच्छित आहात का?
तुम्ही पैशाचं प्रदर्शन करून अधिक पैसे खेचू इच्छित आहात का? आज अंबानींनी जर पंधरा कोटी रुपयाचा मुकुट तुम्हाला दिलेला आहे तर इतर उद्योगपतींनी काय द्यावं, श्रीमंतांनी काय द्यावं अशी तुमची अपेक्षा आहे का? किती पैसा तुमच्याकडे जमा झालेला आहे हे अतिशय पारदर्शकपणे लोकांपुढे सांगा. आणि तुम्ही असा दावा करता, मला माहिती आहे, मला मागे त्यांचे काही कार्यकर्ते भेटले होते, ते असं म्हणाले आम्ही सामाजिक काम सुद्धा करतो, पण ज्या प्रमाणामध्ये पैसा आणि दागिने गोळा होतात त्या प्रमाणात सामाजिक काम होतं का, हा खरा प्रश्न आहे. मित्र, मंडळाला अनेक प्रश्न विचारता येतील, पण अंबानींनाही अनेक प्रश्न विचारता येतील. अंबानींना आपला व्यवसाय हा धर्मश्रद्धेशी जोडायची गरज का वाटली? पूर्वीच्या काळी तुम्हाला आठवत असेल, टाटा बिर्ला हे दोन बडे उद्योगपती होते. बिर्लानी वेगवेगळ्या शहरांमध्ये मंदिरं बांधली, हिंदू मंदिरं, बहुतेक ही कृष्णाची मंदिरं आहेत हे लक्षात घ्या. टाटांनी असं काहीही केलं नाही, त्यांनी धर्मश्रद्धेला व्यवसाय जोडला नाही, उलट लोकोपयोगी कामाला जोडला. कुठे हॉस्पिटल बांधलं, कुठे T I S R S S सारखी संस्था काढली, कुठे आणखीन काही काढलं, म्हणजे समाजाच्या उपयोगी कामं टाटांनी केली, धर्माच्या मागे न लागता. बिर्ला धर्माच्या मागे लागले, पण एका मर्यादेबाहेर बाहेर त्यांनी भक्तीचा व्यापार केला नाही, हेही मान्य करायला पाहिजे. त्यांनी मंदिरं बांधली, त्यांची श्रद्धा असेल, त्यांनी भक्तीचा व्यापार केला नाही. आज जे अंबानी करतायत तो भक्तीचा व्यापार आहे. खरं तर अंबानींच्या घरी गणपती येतो. आपल्याला हल्ली दर चार दिवसांनी अंबानींच्या घरी जो कार्यक्रम होईल त्याचे फोटो सोशल मीडियावर पाहायला मिळतात, कारण शेकडो फोटोग्राफर्स ज्यांना पपाराझी म्हणतात, पॅप्स म्हणतात, ते तिथे जमा झालेले असतात. सेलिब्रिटी येतात, छान छान कपडे घालून फोटो काढतात आणि जातात. त्या अनंत अंबानींचं जे प्री वेडिंग कार्यक्रम झाले, प्री वेडिंग सेरेमनीज झाल्या, त्या किमान तीन ते चार झाल्या, मुंबईमध्ये झाल्या, परदेशात झाल्या, त्याचेही फोटो अनेक दिवस आपल्यावर आदळत होते, हे लक्षात घ्या. अंबानींच्या घरची होणारी एक छोटी गोष्ट सुद्धा आता लपून राहत नाही. अंबानींच्या घरी गणपती येतो, आज तुम्ही बघितलं किंवा काल बघितलं तर अनेक सेलिब्रिटीज या गणपतीला येत आहेत, छान छान नवे नवे रंगीबेरंगी कपडे घालून, आणि त्यांचे फोटो आल्यावर आधी गणपतीच्या दर्शनाच्या आधी यांचंच दर्शन होतं, हे लक्षात घ्या. तरी सुद्धा अंबानींना लालबागच्या राजाला हा अशा प्रकारे वीस किलोचा सोन्याचा मुकुट द्यावंसं वाटलं. कारण काय, अंबानी आपला व्यवसाय धर्माशी का जोडत आहे? काय वाटतंय त्यांना? आपण हिंदू उद्योगपती म्हणून आपलं प्रमोशन केलं पाहिजे, तसा आपला ब्रँड घडवला पाहिजे असं त्यांना वाटतंय का? ब्रँड धर्माशी जोडल्यामुळे आपल्याला या देशातल्या बहुसंख्याकांचा व्यापारी पाठिंबा मिळेल, बहुसंख्य संख्याकांच्या मनामध्ये, हिंदूंच्या मनामध्ये विशेषतः आपल्याविषयी विश्वास निर्माण होईल, असं अंबानींचं गणित आहे का? मला माहीत नाही, मला माहीत नाही, पण माझा असा अंदाज आहे, कारण काही उद्योगपती इतके हुशार असतात की धर्म आणि जातीशी आपला व्यवसाय जोडून तो व्यवसाय मोठा करतात. अंबानीचा व्यवसाय आधीच मोठा आहे, हजारो करोडोचा प्रॉफिट त्यांना दरवर्षी होतोय. अशा वेळेला एक हिंदू उद्योगपती म्हणून प्रतिमा झाली. ही अंबानींची प्रतिमा आधी नव्हती, धीरूभाई अंबानींच्या काळामध्ये नव्हती. धीरूभाई अंबानी हे काँग्रेसच्या आशीर्वादाने वाढलेले उद्योगपती आहेत हे लक्षात घ्या. सरकारी नियम वेडेवाकडे करून वाढलेले उद्योगपती आहेत. आता हिंदुत्ववादी सरकार आल्यानंतर गेल्या दहा वर्षात त्यांचा हा हिंदूपणाचा किंवा हिंदुत्वाचा सोस वाढलेला आहे. मला असं वाटतं की हा एक प्रकारचा धर्माचा व्यापारच आहे, लक्षात घ्या. अंबानी धर्माचा व्यापार करत आहेत.
धर्माचा व्यापार करून आपला नफा वाढवण्याचा हा पद्धतशीर प्रयत्न होताना दिसतोय. म्हणून या व्यापारीकरणाकडे अत्यंत सावधपणे बघितलं पाहिजे. जसा धर्माचा वापर राजकारणात झाला तर विष तयार होतं, तसाच धर्माचा वापर हा व्यापारात झाला तरी तसंच तरी सुद्धा विषच तयार होतंय, लक्षात घ्या. टाटांनी हे कधी केलं नाही. आणि आत्ताच्या काळामध्ये अझीम प्रेमजी अझीम प्रेमजी हे भारतातले नंबर एकचे उद्योगपती आहे की ज्यांनी आपल्या संपत्तीतला एक मोठा भाग हा समाजसेवेसाठी दिलेला आहे, लोकोपयोगी कामासाठी दिलेला आहे. अझीम प्रेमजींनी कधीही यासाठी धर्माचा वापर केलेला नाही. ते मुस्लिम असले तरी त्यांनी इस्लामचा वापर केलेला नाही. त्यांनी जे काय करायचं ते गरजूंसाठी केलं, गरिबांसाठी केलं. या उलट अंबानी हे गणपतीचा वापर सुद्धा व्यापारासाठी करतायत, हे लक्षण फार धोकादायक आहे असं मला वाटतं. राजकारणात मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हे विष तयार होतं, तसं व्यापारात सुद्धा हे नवं विष तयार होतं, लक्षात घ्या. मित्र हो, अंबानीचा मुद्दा चर्चा करून झाल्यावर मी काही इतर मुद्द्यांकडे वळणार आहे. मी मगाशी सांगितलं, पुन्हा एकदा आठवण देतो, लालबागचा राजा नवसाला पावतो हे धादांत खोटं आहे. खरं तर मनात आणलं तर सरकार यांच्या विरुद्ध कारवाई करू शकतं. जादूटोणा विरोधी कायदा आहे जो दाभोळकरांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी संघर्ष करून आणलेला आहे. अशा प्रकारे अफवा पसरवल्याबद्दल सरकार यांच्यावर कारवाई करू शकतं, पण ती करायची हिंमत या सरकारकडे नाही, पूर्वीच्या सरकारकडे नव्हती, भावी सरकारकडे सुद्धा असणार नाही. गणपती गणपतीच्या नावाने हे अफवा पसरवतायत हे लक्षात घ्या. दुसरा मुद्दा असा आहे, अंबानीशी बोलताना आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की आता मुंबई, पुणे, इतर शहरात सुद्धा याचे छोटे मोठे अंबानी तयार झालेले आहेत. अंबानी जो काही चुकीचा प्रकार करत आहे, आता पुण्यामध्ये तो पुनीत बालन नावाचा एक उद्योगपती आहे, तो पण गणपतीचा वापर करून हाच उद्योग करतोय, ठिकठिकाणी आपली होर्डिंग लावायचा. आणि पुणे एवढं मराठी शहर, विद्येचं माहेरघर माहेरघर, तिथे इंग्रजीमध्ये जिथे जागा मिळेल तिथे होर्डिंग लावलेली आहेत आणि डान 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 डीजे वाजतायत, लाऊडस्पीकर्स वाजतायत, लोकांचं आयुष्य अक्षरशः असह्य करून टाकलेलं आहे. अशा प्रकारे गणपतीला पूर्णपणे व्यापारी स्वरूप आलेलं आहे. पूर्वीचा गणपती आणि आत्ताचा गणपती यातला फरक काय आहे लक्षात घ्या. जास्तीत जास्त लोक पूर्वी गणपतीमध्ये मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे मुस्लिमी मुस्लिमही सह सहभागी व्हायचे, इतर धर्मही सहभाग धर्मीयही सहभागी व्हायचे, कारण या उत्सवाचं जे वेगळं स्वरूप होतं ते सर्वांना आवडायचं. सर्व पक्षीय लोक गुण्या गोविंदाने सहभागी व्हायचे. पण आता प्रत्येक पक्षाचा गणपती, प्रत्येक नेत्याचा गणपती, प्रत्येक आमदाराचा गणपती, प्रत्येक खासदाराचा गणपती, प्रत्येक नगरसेवकाचा गणपती वेगळा झालेला आहे आणि त्यातला प्रत्येक राजकारणी हा ही निवडणुकीची गुंतवणूक मानतोय. हे गणेशोत्सवाला आलेलं विकृत स्वरूप आहे, ते थांबायला हवं. ते थांबवण्यासाठी जोपर्यंत समाजातून आवाज उठत नाही तोपर्यंत हे थांबणार नाही. मित्रो, आणखीन दोन गोष्टी मला तुम्हाला सांगायच्या आहेत ज्याच्यावर सतत वाद होतो, दरवर्षी वाद होतो. पहिला वाद म्हणजे गणेशोत्सवाचे जनक कोण? आपल्याला शाळेपासून शिकवण्यात आलंय की लोकमान्य बाळ गंगाधर टिळक हे गणेशोत्सवाचे जनक आहेत.
हे साफ चूक आहे. शाळेमध्ये असा इतिहास कधी कधी शिकवला जातो जो चूक असतो. शाळेमध्ये आपल्याला सावरकरांविषयी जी माहिती सांगितली होती ती अनेकदा चूक होती, शंभर टक्के बरोबर नव्हती, हे आता सिद्ध झालेलं आहे. इतिहासात नवनवं संशोधन होत असतं, त्यातून नवी नवी माहिती येते, त्यामुळे शाळेतलं ज्ञान हे अंतिम नाही हे लक्षात ठेवा. आज मला एका माणसाने प्रश्न विचारलेला आहे, आम्हाला शाळेत शिकवलं होतं की लोकमान्य टिळक हे जनक आहेत गणेशोत्सवाचे, मग तुम्ही हे काय नवीन सांगताय? मी काही नवीन सांगत नाही. गेले अनेक वर्ष यावर संशोधन झालंय, यावर अनेकांनी लिहिलेलं आहे, अनेक माहिती प्रसिद्ध झालेली आहे, हे लक्षात घ्या. लोकमान्य टिळक यांनी गणेशोत्सव, सार्वजनिक गणेशोत्सव पहिल्यांदा सुरू केला असं सांगितलं जातं, पण त्यांच्या आधी अठराशे ब्याण्णव साली बापूसाहेब रंगारी यांनी गणेशोत्सव पहिल्यांदा सुरू केला. त्यांच्यासोबत काही समाजसेवक होते. बापूसाहेब रंगारी हे सुद्धा स्वातंत्र्य सैनिक होते. देशाला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे ही आस होती आणि गणेशोत्सवाच्या माध्यमातून आपल्याला स्वातंत्र्याचा संदेश देता येईल असं त्यांना वाटत होतं, म्हणून त्यांनी गणेशोत्सव सुरू केला बापूसाहेब रंगारी यांनी. हे सत्य आहे. लोकमान्य टिळकांनी सुरू केला नाही. अठराशे ब्याण्णवला रंगारींनी सुरू केला आपल्या काही सहकाऱ्यांच्या मदतीने. त्याचं कौतुक केसरीमध्ये टिळकांनी सुद्धा केलं होतं. त्यानंतर दोन वर्षांनी टिळकांनी आपल्या वाड्यामध्ये म्हणजे विंचूरकर वाड्यामध्ये गणपती उत्सव केला, सार्वजनिक गणेशोत्सव करायला सुरुवात केली. त्याला एक हिंदू मुस्लिम अँगलही होता, पण आज मी त्याची चर्चा करणार नाही. टिळक हे त्यावेळेला हिंदूंचे नेते म्हणून ओळखले जात होते आणि ब्राह्मणांना ते आपले नेते मानत वाटत होते. टिळकांनी विंचूरकर वाड्यात गणेशोत्सव सुरू केला आणि जनतेला असं आवाहन केलं की तुम्ही सुद्धा सार्वजनिक गणेशोत्सव करा. मग ठिकठिकाणी गणेशोत्सव सुरू झाले. गणेशोत्सव लोकप्रिय करण्याचं श्रेय टिळकांना जातं, पण गणेशोत्सवाचे जनक कोणी असतील तर ते बापूसाहेब रंगारी आहेत आणि टिळकांनी त्याचं स्वरूप मोठं केलं. टिळक लोकप्रिय होते, मोठे नेते होते, त्यामुळे त्यांनी स्वरूप मोठं केलं, तो लोकप्रिय केला, राजकीय व्यासपीठ म्हणून त्याचा वापर करायला सुरुवात केली. ही मी माहिती पुन्हा पुन्हा तुम्हाला अशासाठी सांगतोय की मी व्हॉट्सअपवर अनेक गाढव गोष्टी ऐकतोय की ज्याचा इतिहासाशी काही संबंध नाही. काही लोक म्हणतात नाही टिळकांनी सुरू केला, तुम्हाला वाटतं म्हणून असं होऊ शकत नाही. अठराशे ब्याण्णव आणि अठराशे चौऱ्याण्णव अशी ही सालं आहेत, हे जाऊन तुम्ही तपासा. बीबीसी मराठीने यावर चांगली एक स्टोरी केलेली आहे की कोण आहेत जनक. तर एक गोष्ट स्पष्ट आहे की जनक हे बापूसाहेब रंगारी आणि त्यांचे सहकारी आहेत, ज्यांचं कौतुक टिळकांनी सुद्धा केलं होतं. त्यांच्यानंतर दोन वर्षांनी लोकमान्य टिळकांनी विंचूरकर वाड्यामध्ये गणेशोत्सव केलेला आहे. परंतु टिळकांच्या कुटुंबाने सुद्धा या समजाला खतपाणी घातलं की टिळक हेच गणेशोत्सवाचे जनक आहेत. खरं तर त्यांनी पहिल्यांदाच सांगायला पाहिजे होतं की बापूसाहेब रंगारी हे जनक आहेत आणि सगळ्या ब्राह्मणी लॉबीला टिळक हेच जनक असायला हवेत असं वाटत होतं, कारण टिळकांना ते आपला नेता मानत होते. मी ब्राह्मणी वृत्तीविषयी बोलतोय, त्यामुळे बापूसाहेब रंगारींना जे श्रेय मिळायला पाहिजे होतं ते कधीही मिळालं नाही. ते आत्ता काही वर्षामध्ये ते मिळायला लागलेलं आहे. त्याच्यावर राजकारणही झालंय, वाईट राजकारण झालंय हे मला मान्य आहे, पण बापूसाहेब रंगारी हेच गणेशोत्सवाचे जनक आहेत हे तुम्ही कायम लक्षात ठेवा. हा बहुजन समाजातला माणूस होता म्हणून त्याच्यावर अन्याय केला गेला आणि टिळकांना श्रेय गेल, दिलं गेलं. खरं तर टिळकांनी सुद्धा बापूसाहेबांचं कौतुकच केलंय मगाशी मी म्हटल्याप्रमाणे. दुसरी एक कहाणी मी तुम्हाला सांगतोय आणि मग थांबणार आहे. खूप बोलता येईल गणेशोत्सवाविषयी. गणेशोत्सवाचा शंभर वर्षाचा इतिहास अशी पुस्तकं मराठीमध्ये उपलब्ध आहेत, त्यातली काहीतरी तुम्ही जरूर वाचा, खूप चांगली नवीन माहिती मिळेल.
व्हॉट्सअपवर विश्वास ठेवू नका, एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. आणखी एक कहाणी आहे जी फारशी लोकांना माहीत नाही. एक संशोधक आहेत धवल कुलकर्णी, जे इंडिया टुडेचे पत्रकार पण आहे, त्यांनी ही कहाणी लेखरूपामध्ये लिहिलेली आहे. गणेशोत्सवातूनच नवरात्र नवरात्रोत्सव जो आहे मुंबईतला जन्माला आला आणि हा नवरात्रोत्सव करण्यासाठी पुढाकार बाळासाहेब ठाकरेंचे वडील उद्धव ठाकरेंचे आजोबा प्रबोधनकार ठाकरे यांनी घेतला होता आणि त्यांना साथ होती बाबासाहेब आंबेडकरांची. लक्षात घ्या, पूर्ण कहाणी मी तुम्हाला सांगतो. एकोणीसशे सव्वीसची गोष्ट आहे. प्लाझा सिनेमा तुम्हाला मुंबईचा जर माहिती असेल, दादरचा, त्याच्यासमोर एक गार्डन होतं, उद्यान होतं, बाग होती. आज त्याला वीर वीर कोतवाल गार्डन असं नाव दिलं, वीर कोतवाल उद्यान असं नाव दिलेलं आहे आणि अनेक गावांच्या मंडळांच्या बैठका तिथे होत असतात. त्या जागेवर गणपती गणपती उत्सव होत होता, सार्वजनिक गणेशोत्सव. पण हा सार्वजनिक गणेशोत्सव सर्व दुकानदारांकडून, सर्व जातीच्या, सर्व धर्माच्या दुकानदारांकडून पैसे गोळा करत होता, वर्गणी गोळा करत होता आणि त्यातून हे कार्यक्रम वगैरे करत होता. पण या गणेशोत्सव मंडळावर सनातनी ब्राह्मणांचं वर्चस्व होतं, त्यामुळे कार्यक्रमाला सुद्धा ब्राह्मण वक्ते बोलवले जाते, ब्राह्मण कलाकार बोलवले जायचे आणि बहुजन समाजाला कोणतीही प्रतिष्ठा इथे मिळत नव्हती. याविरुद्ध आवाज उठवला प्रबोधनकार ठाकरेंनी. त्यांनी थेट आव्हान दिलं. प्रबोधनकार ठाकरे अत्यंत आक्रमक होते, प्रखर होते, जहाल होते. त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांशी चर्चा केली आणि त्यांनी या मंडळाला आव्हान दिलं की अमुक एका दिवशी दुपारी तीन वाजेपर्यंत तुम्ही बहुजनांना या गणपतीमध्ये प्रवेश नाही दिलात, बहुजनांना आणि विशेषतः त्या काळातल्या अस्पृश्यांना, दलितांना प्रवेश नाही दिलात तर मी इथे तिथे येऊन मूर्ती तोडून टाकीन. लक्षात घ्या, किती भयंकर गोष्ट आहे. सव्वीस सालची गोष्ट मी तुम्हाला सांगतो, एकोणीसशे सव्वीसची. ही धमकी त्यांनी दिली. मग समझोता झाला, माणसं आली समाजातली प्रतिष्ठित समझोता समझोता करायला, कारण प्रबोधनकारांना शांत करणं हे आवश्यक होतं, नाहीतर ते काहीही करू शकतात, त्यावर विश्वास होता त्यांच्या सहकाऱ्यांचा. समझोता झाला, बाबासाहेब आंबेडकरांनी शब्द टाकला या गणप आणि त्या समझोत्यातून असं ठरलं की बहुजनांपैकी काही मंडळींना इथे स्थान द्यायचं आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या एका सहकार्याच्या हस्ते या गणपतीचं पूजन सुद्धा करायचं असं ठरलं. मार्ग निघाला. या गणेशोत्सव मंडळाने इतकी बदमाश बदमाशी केली होती, जे ब्राह्मणी प्रवृत्तीचं होतं, सनातनी प्रवृत्तीचं होतं, की बाबासाहेब आंबेडकरांना भाषणाला बोलवलं आणि ज्यांना ते मान्य नव्हतं त्या लोकांनी बाबासाहेबांना धमक्या द्यायला सुरुवात केली. धमक्या, तुम्हाला मारून टाकू, ठार मारू. पण बाबासाहेब काय घाबरणारे नव्हते. त्यांनी तिथे जाऊन भाषण केलं. त्यांच्यासोबत महार समाजातले, त्या काळातला महार समाज जो नंतर छप्पन सालानंतर बौद्ध झाला, चांगले चांगले पैलवान होते बाबासाहेबांचे अंगरक्षक म्हणून. बाबासाहेबांनी खिशामध्ये रिव्हॉल्वर ठेवली होती आणि काही झालं तर खबरदारी म्हणून ती रिव्हॉल्वर ठेवली होती. आणि तिथे बाबासाहेबांनी भाषण केलं. सनातनाने त्यामध्ये अडथळे आणण्याचा प्रयत्न केला, पण बाबासाहेब बदले नाहीत. हा सगळा प्रकार झाल्यावर जे या गणेशोत्सव मंडळाचे प्रमुख होते ते सनातनी घाबरले. त्यांनी असं जाहीर केलं, पुढच्या वर्षीपासून गणेशोत्सव होणार नाही. मग प्रबोधनकार ठाकरे उभे राहिले आणि त्यांनी सांगितलं की खरं तर गणपती हे महाराष्ट्राचं दैवत नाही, शिवाजी महाराजांच्या काळामध्ये अंबा मातेची पूजा होत होती. कालीमाता, अंबामाता ही महाराष्ट्राचं दैवत आहे. गणपती महाराष्ट्रावर लादला तो पेशव्यांनी, पेशव्यांच्या काळात गणेशोत्सव सुरू झाले आणि लोकप्रिय करण्याचा प्रयत्न केला. नंतर रंगारी आणि त्यानंतर पुढे टिळकांनी तो लोकप्रिय केला. पण मुळामध्ये महाराष्ट्राचं दै दैवत ही अंबामाता ही आहे. त्यामुळे आपण गणेशोत्सव करण्यापेक्षा नवरात्रोत्सव करू नऊ दिवस इथे, आणि हा नवरात्रोत्सव असा होईल की सर्वसमावेशक असेल, सर्व जाती धर्मांना यामध्ये स्थान असेल आणि दलित व्यक्तीच्या हस्ते इथे पूजन होईल. त्यामुळे त्या काळातल्या एका प्रतिष्ठित दलित लोकप्रतिनिधींना बोलवून हा नवरात्रोत्सव करण्यात आला. या नवरात्रोत्सव मध्ये सुद्धा बाबासाहेबांनी सहभाग घेतला, तिथे भाषण केलं आणि समतेचं महत्त्व समजावून सांगितलं, हे लक्षात घ्या. म्हणजे गणेशोत्सवात व्यक्त झालेल्या जातीयतेतून या दादरच्या नवरात्रोत्सवाचा जन्म झालेला आहे. जिथे हा गणेशोत्सव होत होता, मी म्हटलं त्या प्लाझा समोरच्या बागेमध्ये, तिथेच नवरात्रोत्सव व्हायला झाला. पुढे काही काळानंतर जागा बदलावी लागली, त्यामुळे अजूनही तो समोरच्या खांडके बिल्डिंगमध्ये होतो. ही अत्यंत उद्बोधक अशी कहाणी आहे की उत्सवाच्या माध्यमातून सामाजिक संदर्भ कसे व्यक्त होत होते. उत्सवाच्या माध्यमातून विषमता व्यक्त झाली, जातीयता व्यक्त झाली, त्यातून प्रबोधनकारांनी आणि आंबेडकरांनी बंडखोरी केली आणि त्यातून नव्या नवरात्रोत्सवाचा जन्म झाला. म्हणजे गणेशोत्सवाच्या पोटातून नवरात्रोत्सवाचा जन्म झाला, हे लक्षात घ्या. ही कहाणी फारशा लोकांना आजच्या पिढीतल्या तर सोडून द्या, आधीच्या पिढीतल्याही लोकांना माहीत नसेल. पण मुंबईतला अशा प्रकारचा एक परिवर्तनकारी असा नवरात्रोत्सव गणेशोत्सवातून सुरू व्हायला प्रबोधनकार ठाकरे आणि बाबासाहेब आंबेडकर जबाबदार होते. आज गणेशोत्सवामध्ये अनेक ठिकाणी शिवसैनिक आघाडीवर असतात, मग ते शिंदेचे शिवसैनिक असतील किंवा उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक असतील, त्यांनाही ही कहाणी माहीत नसेल. ब्राह्मणी वर्चस्वाविरुद्ध प्रबोधनकार ठाकरे सातत्याने लढत होते. पुढे शिवसेनेच्या कार्यक्रमामध्ये हा मुद्दा कधीही राहिला नाही. जेव्हा मध्यंतरी शिवसेनेचं सरकार होतं, म्हणजे मनोहर जोशींचं सरकार होतं, तेव्हा प्रबोधनकारांचं सगळं वाङ्मय उपलब्ध झालेलं आहे. माझी जीवनगाथा हे त्यांचं आत्मचरित्र सुद्धा आहे, बाबासाहेबांची चरित्र सुद्धा उपलब्ध आहेत, त्यामध्ये सुद्धा या घटनांचा उल्लेख झालेला आहे. या निमित्ताने, या गणेशोत्सवाच्या निमित्ताने हे सगळं वाचन करा, इतिहासाचं, समाजाचं, राजकारणाचं, मानवी मनाचं. नसते वाद घालून राजकारण करत बस करत बसण्यापेक्षा काहीतरी ज्ञानाच्या मार्गाने जाण्याचा आपण सगळे प्रयत्न करूया. मगाशी मी म्हटलं त्याप्रमाणे गणपतीला बुद्धिविनायक म्हणतात. बुद्धिविनायकाच्या उत्सवामध्ये मद्दडपणा नको, बुद्धिविनायकाच्या उत्सवामध्ये अज्ञानाचं साम्राज्य नको, अज्ञान दूर करायचा प्रयत्न करूया.